नमस्कार, मी राज दळेकर Kadak Baatमध्ये आपलं स्वागत करतो. सत्त्याण्णवावा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे जळगाव जिल्ह्यातल्या अंमळनेर इथं दोन फेब्रुवारीला सुरू झालं. आज आपण पाहिलं तर कोणतंच असं क्षेत्र नसेल जिथं वाद नाही आणि मराठी साहित्य संमेलन आणि वाद याची तर मोठी परंपरा. साहित्य संमेलन आणि वादविवाद हे जणू समीकरणच. यावर्षीचं साहित्य संमेलन हे वेगळ्याच कारणांसाठी गाजतंय, ज्याच्यामध्ये सुरुवातीला राजकारण घुसलं घुसवलं गेलं. मराठी साहित्याच्या व्यासपीठावर साहित्यिक कमी आणि राजकारण्यांची संख्या जास्त पाहायला मिळाली. त्यामुळे किंबहुना पत्रिकेतील आमंत्रित राजकारण्यांची नावं पाहूनच या साहित्य संमेलनावर टीका व्हायला सुरुवात झाली. या संमेलनाच्या पहिल्याच दिवशी साहित्य रसिकांच्या उपस्थितीबद्दल अनेक प्रश्न निर्माण झाले. खरं तर हाच चर्चेचा मुद्दा आहे. मोठ्या साहित्य संमेलनाला लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते, मात्र अंमळनेर इथं ती पाहायला मिळालीच नाही. साहित्य रसिक कमी आणि शाळकरी मुलांनीच या संमेलनाचा मांडव भरला होता. त्याबद्दल माध्यमांमधून जोरदार टीकाही करण्यात आली. अशी सुरुवात या अंमळनेरच्या साहित्य संमेलनाला झाली. दरम्यान अंमळनेर इथंच अठरावं विद्रोही साहित्य संमेलनही भरवण्यात आलं. मुद्दामहून विद्रोही साहित्य संमेलन इथं भरवण्यात येतच, ती गेली अठरा वर्षाची परंपरा झाली. असो, अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या दुसऱ्या दिवशी अखिलच्या मांडवात साहित्य रसिकांची संख्या कमी व्हायला लागली आणि एकीकडे विद्रोहीचा मांडव गच्च भरायला सुरुवात झाली. अध्यक्षांचं रटाळ भाषण, राजकारण्यांचा भरणा पाहता साहित्य रसिकांनी काढता पाय घेतल्याचं म्हटलं जातं. विद्रोहीवाले किंबहुना अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या नाकावर टिचून विद्रोही संमेलन भरवत असतात, त्यामुळे त्यांचा उत्साह मोठा. अखिल भारतीय साहित्य संमेलन ज्याला शासन मदत करतं, शासनाच्या फंडिंगवर इथं मोठ्या प्रमाणात बसण्याची, स्टेजची असेल ही व्यवस्था करण्यात येते, पण पैसे देऊन साहित्य रसिक थोडीच आणता येणार आहेत. एकीकडे विद्रोही ज्याला कोणी स्पॉन्सर केलं नाही, इथं मात्र तुफान गर्दी पाहायला मिळाली. विद्रोही साहित्य संमेलनात त्यांची लोकप्रिय आणि चर्चेत असणाऱ्या लोकांना किंवा नामांकित व्यक्तींना बोलावलं होतं, त्यामुळे गर्दी खेचण्यात विद्रोही साहित्य संमेलन यशस्वी ठरलं आणि त्याचं आणखीही कारण आहे, आपण ते पुढे पाहूयात. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनातले परिसंवाद, त्यांचे विषय आणि वक्ते हे कंटाळवाणे आणि तेच ते घेणं हे देखील रसिकांच्या अनुपस्थितीला कारणीभूत आहे असं म्हटलं जाते. अतिशय जड जड विषय या परिसंवादात असल्यानं साहित्य रसिकांनी या परिसंवादात न जाणं मनावर घेतलं, तर विद्रोहीवाल्यांनी आगळ्या वेगळ्या विषयावर परिसंवाद ठेवल्यानं गर्दी झाली. खतखत फेम कराळे मास्तरच्या परिसंवादाला अनेक लोक उपस्थित होते. खरं म्हणजे सत्त्याण्णवावा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू होण्याआधीच या वादाला सुरुवात झाली होती. या साहित्य संमेलनाचा लोगो सनातनी आणि धार्मिक प्रतीकांनी बनवण्यात आल्याची टीका साहित्यप्रेमींकडून करण्यात आली. सोशल मीडियावरही याची खूप चर्चा झाली. साहित्य संमेलनाचे अध्यक्ष संमेलनाआधी काही वेगळी भूमिका मांडतात का, किंबहुना त्यांनी ती वेगळी भूमिका मांडावी अशी आशा साहित्य रसिकांनी व्यक्त केली होती. मात्र ravindra shobhane यांनी त्यांच्या अध्यक्षीय भाषणापूर्वी वादावर बोलण्याचं टाळलं.
ग्रंथदिंडीमध्ये मंगळदेव मंदिराचा झेंडा घेतल्यानं टीकेला सुरुवात झाली. कवी कट्ट्यामध्ये कविता वाचन करणाऱ्या कवींना यंदा प्रमाणपत्रासोबत मोमेंटोसोबत आणखी एक छोटा मोमेंटो देण्यात आला, ज्यात स्वामी समर्थ आणि दत्ताचा फोटो होता. धार्मिकीकरण इथंही दिसून आलंच. लोक नाहीत म्हणत ओरड करणं, पण आयोजकांना काही फरक पडतो का? कारण शासनाकडून बक्कळ निधी, लोकांकडून निधी आणि इतर फंड मिळते मिळत तर असणारच आहे. एक इव्हेंट म्हणून ज्यांना फायदा करायचा तो झाला, पण असं असतानाही निमंत्रितांना ना नीट व्यवस्था, ना सगळ्या सारख सगळ्यांना सारखं मानधन, ना नीट पुस्तकांचा मंडप, ना नीट नियोजन, विक्रेतेही थंड. विद्रोहीत काहीच नसताना चित्र उलट पाहायला मिळालं, कारण विद्रोहीचा एक बौद्धिक वर्ग आहे. हा बौद्धिक वर्ग सामान्य कष्टकऱ्यातून येतो. दलित, आंबेडकरवादी, डावे असे सगळे या संमेलनाला येतात, आपल्या पोरांना घेऊनही येतात. त्यामुळे विद्रोहीत पुस्तकं निश्चितच खपतील असा विश्वास विक्रेत्यांनाही असतो आणि बहुतांशी तो खराही ठरतो. मात्र अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा कारभार रिकाम्या खुर्च्यांप्रमाणेच राहतो. अखिलमध्ये प्रसिद्धी मिळते म्हणून राजकारणी इथे येतात. लोकांनीही अशीच संमेलनाकडे पाठ फिरवली तर हे राजकारणी उद्या विद्रोहींकडे देखील फंड देऊन यायला कमी करणार नाहीत.